नमस्कार, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भरपूर उपवास असतात. नेहमी साबुदाण्याची खिचडी खायला कंटाळा येतो, त्यासाठी आज आपण येथे उपवासाचे कुरकुरीत साबुदाणा वडे बनवणार आहे. तर साबुदाणा वडे कसे बनवायचे ते आपण आता इथे बघणार आहोत. तर येथे मी पहिले साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. नेहमी आपण साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा जसा भिजवून घेतो तसाच आपल्याला इथे साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. पाच ते सहा तास हा साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा छान नरम भिजला गेला आहे. साबुदाणा भिजायला टाकत असताना साबुदाणा पाण्यामध्ये पूर्ण डुबेल एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपला साबुदाणा चांगला मोकळा मोकळा भिजला जातो. तर येथे मी भिजलेला साबुदाणा हा दोन वाट्या घेणार आहे. भिजवून घेतलेला साबुदाणा मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि येथे मी शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे. तर येथे आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट थोडं जाडसरच करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी बनवून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. आता आपण यामध्ये उकडून घेतलेले दोन बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि ते थोडं कुच करून घेतलेले आहे, ते आता आपण यामध्ये टाकून घेऊ. आता आपण यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेऊ आणि तुम्हाला यामध्ये हिरवी मिरचीचा वापर करायचा असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा वापर सुद्धा करू शकता. आणि चवीनुसार आपण यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊ. आणि तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर यामध्ये एक चमचा जिरं घालून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर यामध्ये मी बटाटा हा हातानेच कुच करून घेणार आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेतलेलं आहे. हे मिश्रण हाताला चिटकायला नको म्हणून आपण हाताला पाणी लावून घेणार आहे आणि मध्यम आकाराचा आपल्याला या मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हातावर थापून थापून आपल्याला याचा vada तयार करून घ्यायचा आहे आणि मध्यम आकाराचा आपल्याला इथे vada तयार करून घ्यायचा आहे. vada जर का आपण जास्त जाड ठेवला तर vada हा फुटू शकतो. खूप जास्त पातळ सुद्धा नाही आणि खूप जास्त जाड सुद्धा नाही असे आपल्याला वडे येथे तयार करून घ्यायचे आहे. असे चपट्या आकाराचे आपल्याला येथे वडे तयार करून घ्यायचे आहे. आता वडे तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. वडे तळण्यासाठी आपल्याला तेल हे मध्यमच गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला vada टाकून घेऊ. तेलाला चांगले बुडबुडे येत आहे म्हणजे आपलं तेल येथे चांगलं गरम झालेलं आहे. एका वेळेस आपण यामध्ये दोन ते तीन वडे तळून घेऊ शकतो. मध्यम आचेवरती आपल्याला वडे तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला साधारणतः एखादी मिनिट या वड्यांना पलटायचं नाही, नाहीतर वडे हे फुटू शकतात. एक दीड मिनिटानंतर वड्यांना आकार आल्यानंतर आपण हे वडे पलटून घेऊ. या वड्यांचा रंग बदलला की आपल्याला हे वडे पलटून घ्यायचे आहे. मंद आचेवरती आपल्याला हे वडे चांगले कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. वड्यांना आकार सुद्धा चांगला आलेला आहे आणि वडे हे चांगले टम्म सुद्धा फुगलेले आहे. मंद आचेवरती आपल्याला हे वडे अजून थोडा वेळ तळून घ्यायचे आहे.
तर आता तरी मी यामध्ये दोनच वडे टाकून घेतलेले आहे. तर हे दोन वडे तळण्यासाठी साधारणतः दोन तीन मिनिट लागतात. सुरुवातीला आपण तेलामध्ये जो vada टाकून घेतलेला आहे तो लवकर तळला जातो आणि दुसरा vada तळायला वेळ लागतो. आता तळून घेतलेले वडे आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता वड्यांना रंग किती छान आलेला आहे. आता हे वडे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने तुम्ही साबुदाणा वडे केले तर ते कधीही फुटणार नाही. तर असे हे कुरकुरीत न फुटणारे साबुदाणा वडे तुम्ही नक्की करून बघा. आणि या साबुदाणा वड्यासोबत दही आणि हिरवी मिरची तळलेली खायला छान लागते. आजची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.